ए, मालक किती आहे? सात आहे का?
आहे का मालक? कापरे अजून, कापरे अजून, कापरे. सात सात वाला, सात वाला, सात वाला कापा अजून एक. एकशे एकावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये.
साठ रुपये,
सुनो भाई, सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
कांदे गेले पुढं. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे अकरा, एकवीस, पंचवीस, तीस रुपये, दोनशे पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये. देऊ का सुनो? दोनशे पन्नास भाई, देऊ क्या? ए भाई, एकशे पंच्याऐंशी रुपये प्रदीप. एकशे एकावन्न, एकशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे गुड्डू. इकडे इकडे इकडे.
चला चला.
दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा, वीस रुपये, तीस, चाळीस रुपये. करू का गुड्डू पचास? अरे एक वक्त में क्या फरक पड़ा?
नऊ एक.
घर दोनशे.